अक्कलकोट रोड एमआयडीसी येथील चमडा कारखानदाराची जागा विक्री करून लाखो रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी आता न्यायालयानं दोघांची निर्दोष मुक्तता केली आहे.
याबाबत हकीकत अशी, सोलापूर शहर हद्दीतील Akkalkot road M I D C येथील फिर्यादी श्रीनिवास भगवंतराम गोयल यांची Solapur leather industries private limited नावाची कंपनी असून या कंपनीची स्थापना सन एकोणीसशे शहाण्णवमध्ये करण्यात आली. या कंपनीच्या नावे पावणे दोन एकर क्षेत्रफळ जागा नूर मोहम्मद विश्राम आणि कबीर विश्राम यांनी खरेदी केली होती. या जागेत व्यवसाय करण्यासाठी कंपनीनं डेव्हलपमेंट क्रेडिट बँक पुणे यांच्याकडून चोपन्न लाखांचं कर्ज घेतलेलं होतं. ते कर्ज थकलेलं होतं. त्यामुळं बँकेनं डी आर टी कोर्टात रिकव्हरी सूट दाखल केली होती. यामध्ये कोर्टानं जागा विक्रीसाठी कोर्ट रिसिव्हर म्हणून अल्लाउद्दीन खोजा यांची नियुक्ती केली होती. त्यानंतर या दाव्यात सदतीस लाख पंच्याण्णव हजार चारशे एकोणपन्नास इतक्या रकमेस तडजोड करण्यात आली होती. त्यानंतर रिसिव्हर म्हणून खोजा यांचं काम संपलेलं होतं. परंतु खोजा यांनी त्यांचा कालावधी संपल्यानंतर दीड वर्षानंतर कबीर विश्राम यांच्यासोबत संगनमत करून त्यांचे मेहुणे सिराज मर्चंट यांना सत्तेचाळीस लाख इतक्या रकमेस संबंधित मिळकत हस्तांतरित केली. हे हस्तांतरण पत्र बेकायदेशीर असून सर्वांनी संगनमत करून लाखो रुपयांचा अपहार करून फसवणूक केली, अशा आशयाची फिर्याद श्रीनिवास गोयल यांनी कबीर विश्राम, सिराज मुश्ताक अली मर्चंट, बँकेचे रिसिव्हर अल्लाउद्दीन प्यार अली खोजा यांच्याविरुद्ध सदर बजार पोलीस ठाण्यात दाखल केली होती. आरोपींविरुद्ध पोलिसांनी तपास करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. त्यानंतर आरोपींविरुद्ध भरलेल्या खटल्यात सरकार पक्षानं काही साक्षीदार तपासले. खटल्यादरम्यान आरोपी कबीर विश्राम मरण पावला. त्यामुळं बाकी दोन आरोपींविरुद्ध खटला चालला. यात आरोपींतर्फे ॲडव्होकेट संतोष नावकर यांनी युक्तिवाद करताना कोर्ट रिसिव्हरची नेमणूक मालमत्ता विक्री करून विक्री दस्त पूर्ण केल्याशिवाय संपत नसल्यानं त्याला फसवणूक म्हणता येणार नाही असा युक्तिवाद केला. तो मान्य करून न्यायालयानं दोन्ही आरोपींची निर्दोष मुक्तता केली. यामध्ये आरोपींतर्फे advocate Santosh Navkar, advocate Vaishnavi Navkar, advocate Rahul Rupnar, advocate Shailesh Potphode यांनी, तर मूळ फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट एस आर पाटील यांनी आणि सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट अमर डोके यांनी काम पाहिलं.